गुड मॉर्निंग मित्रांनो, आपलं सर्वांचं OO Academy मध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे, त्यामध्ये कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोण क्वालिफाय झाले आहे, 90+ मार्क कोणाला पडलेले आहेत, त्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, याविषयी आपण सविस्तर मध्ये माहिती पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, ठीक आहे. त्या अगोदर आपण पाहूया, OO Academy मध्ये दोन बॅच लॉन्च करण्यात आलेले आहेत, ज्यांचे आता एक्झाम 1 ते 2 महिन्यामध्ये होणार आहे. यामध्ये आहे फर्स्ट बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा 2024, ज्यांचा आता नोटिफिकेशन ऑगस्टच्या मंथ एंडला येणार आहे आणि एक्झाम सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीक मध्ये आचारसंहितेच्या अगोदर एक्झाम होणार आहे. यामध्ये आपल्याला या बॅच मध्ये पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही पेपरची एकत्रित तयारी करून मिळणार आहे. एकच बॅच जॉईन करायची आहे तुम्हाला. एक बॅच जॉईन केल्यानंतर दोन्ही पेपरचा आपल्या येथे संपूर्णपणे तयारी करून घेतली जाणार आहे. ही बॅच 1 ऑगस्ट 2024 पासून सुरू झालेली आहे. तरी तुम्ही आता जरी ऍडमिशन घेतलं तरी तुम्हाला मागचे व्हिडिओ, रेकॉर्डिंग व्हिडिओ जे आहेत क्लासचे तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. यामध्ये बालमानसशास्त्र या विषयासह सर्व विषय आपल्याला तज्ज्ञ प्राध्यापक लोक आहेत इथे अकॅडमीमध्ये. वैशिष्ट्य पहा, 100% पहिल्याच प्रयत्नात यश कसं मिळवायचं आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, यासाठी जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना या बॅचचा पूर्णपणे फायदा होणार आहे. यामध्ये बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार आहे. टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक आपल्याला मोफत मिळणार आहे. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. ठीक आहे. आपल्या अकॅडमीमध्ये कोणकोणत्या बॅच सुरू आहेत पहा. यामध्ये पोलीस भरती, ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा बाकी आहेत किंवा 2024 ला नवीन पद भरती येणार आहे जाहिरात 9000 पदाची, त्यांच्यासाठी पण बॅच सुरू करण्यात आलेली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा असेल, आरोग्य सेवक भरती, अंगणवाडी पर्यवेक्षक ज्या 520 पदाची जाहिरात येणार आहे त्यांची, तसे SSC GD constable असेल, प्रयोगशाळा सहाय्यक, JNM, ANM, staff nurse या पण पदाची बॅच आपल्या इथे सुरू आहे. स्वच्छता निरीक्षक या पण पदाची आहे. तसे group combine group B, group C, MPSC मार्फत जे पद भरले जातात त्यांचे पण आपल्या इथे बॅच सुरू आहे. ठीक आहे. आपण आता निकालाविषयी पाहूया. जिल्हा परिषद सांगली या जिल्ह्यातील ग्रामसेवक या पदाचा निकाल आपल्याला पाहायचा आहे. IBPS मार्फत ही परीक्षा कंडक्ट करण्यात आलेली होती. एकूण 200 मार्कासाठी पेपर घेण्यात आला होता. यामध्ये सब्जेक्ट होते मराठी, इंग्लिश, रिजनिंग, GK आणि सर्वात महत्वाचा जो कृषी घटक टेक्निकल सब्जेक्ट म्हणतो आपल्याला आपण त्याला 40 प्रश्न होते. याला एकूण गुण 80 होते. सर्वात महत्वाचा टॉपिक होता हा, एका प्रश्नाला 2 गुण होते. पाहूया आपण टॉपर कोण आलेले आहे, सर्व कोणाकोणाचं सिलेक्शन झालेलं आहे. आपण या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तर माहिती पाहणार आहोत. प्रत्येक एक्झाम झाली होती, डेट ऑफ एक्झाम होती 19 जून 2024 रोजी एक्झाम झालेली होती. कॉन्ट्रॅक्ट कंत्राटी ग्रामसेवक या पदाची सांगली जिल्हा परिषद या जिल्ह्याची माहिती पाहत आहोत. यामध्ये फर्स्ट विद्यार्थी आहेत, EWS मधील आहेत, यांचा नाव पहा, सतीश सुकुमार पाटील हे या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. यांना 200 पैकी हायेस्ट मार्क आहे. आतापर्यंत जे आपण रिझल्ट पाहिलेले आहे यामध्ये परभणी, कोल्हापूर, बीड या सर्व जिल्ह्यामधला सर्वात टॉपचा रिझल्ट लागलेला आहे. सर्वात जास्तचा मार्क आहे त्यांना 172 मार्क आहे 200 पैकी. सर्व विषयाचे काउंट आहे यांना 22, 30, 24, 30 आणि 7 प्रत्येक विषयामध्ये 5 जे सब्जेक्ट दिलेले आहे यामध्ये मार्क काउंट करून 172 मार्क आलेले आहेत. सेकंड कॅन्डिडेट पाहूया आपण. सेकंड उमेदवार आहेत एनटीसी मधील उमेदवार आहेत, यांचं नाव आहे बालचंद्र रामराव पाटील. या सरांना 166 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट पहा, थर्ड नंबरला आहेत ईडब्ल्यूएस उमेदवार, यांचं नाव आहे अमोल आनंदा कदम. या सरांना पण सेम सेकंड आणि थर्ड उमेदवारांना 164 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅन्डिडेट पाहूया आपण. ईडब्ल्यूएस पाहिला, एनटीसी पाहिलं टॉप मधला. त्यानंतर ओपन मधील कॅन्डिडेट पाहूया. 16 नंबरला आहे, त्यांचा एकूण क्रमांक, नाव आहे रुपाली उदय आंबोले मॅडम, फिमेल आहे, त्यांना एकूण मार्क आहेत 154. यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर ओबीसी मधील कॅन्डिडेट पाहूया. नाव आहे सादिद जाकीर रुशन मुजवार. या उमेदवाराचं सिलेक्शन, यांना पण सेम मार्क आहे, 154 मार्क आलेले आहेत. 16 आणि 17 नंबरच्या उमेदवाराला सेम मार्क आहे 154. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण. ओपन ओबीसी झालंय, एनटीसी झालेला आहे, ईडब्ल्यू झालेला आहे. यानंतर पाहूया एसबीसी मधील उमेदवार, जो 22वा क्रमांक आहे एकूण त्यांचा, त्या नाव आहे नरेंद्र सुधीर सरवडे. या सरांना 152 मार्क मिळालेले आहे 200 पैकी, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया. कंबाईन रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे, त्यामुळे आपण त्यांचं नाव बघत आहे. एससी मधील उमेदवार आहे, यांचा एकूण क्रमांक आहे 38वा, नाव आहे त्यांचं सुनील सुधाकर साननाके. यांना एकूण 150 मार्क मिळालेले आहेत, 38वा गुणानुक्रमांक आहे लिस्ट मध्ये. त्यानंतर बघूया आपण एससी कॅन्डिडेट झालेला आहे. एसटी मधील पाहूया, व्हीजेएनटी राहिलेला आहे. एसबीसी पण पाहिलाय आपण. व्हीजे मधील उमेदवार बघा, एकूण गुणानुक्रमांक आहे यांचा 70वा, यांचं नाव आहे चंद्रकांत सीताराम मोहिते. या सरांना 140 मार्क मिळालेले आहेत 200 पैकी, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना 90 प्लस मार्क मिळालेले आहेत त्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, मेरिट लिस्ट लागलेली आहे, अंतिम गुणवत्ता यादी नाहीये. यामधनं तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर डीव्ही साठी बोलवण्यात येईल. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांचे परिपूर्ण डॉक्युमेंट आहेत, डॉक्युमेंटमध्ये सिलेक्शन होईल, त्यानंतरच अंतिम गुणवत्ता यादी डिक्लेअर करण्यात येणार आहे. यामध्ये पाहूया आपण एकूण किती विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. अंतिम गुणवत्ता यादीमध्ये 90 प्लस मार्क मिळालेले आहेत.
तर एकूण उमेदवार आहेत 890. ओपन मधील कॅन्डिडेट आहे, फिमेल आहेत त्या, त्यांचं नाव आहे दिव्या गजानन खोत. या महिलांना 190 मार्क मिळाले, त्या क्वालिफाय झालेल्या आहेत. अंतिम गुणवत्ता यादी लागायची राहिलेली आहे. ठीक आहे, ज्यावेळेस आपण अंतिम गुणवत्ता यादी लागेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर आपण परत एकदा व्हिडिओ टाकणार आहोत. तसेच ज्या विद्यार्थी आता व्हिडिओ पाहत आहेत त्यांना आपलं लिस्टमध्ये जर नाव चेक करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पीडीएफ दिलेली आहे, डाउनलोड करू शकता, आपलं नाव चेक करू शकता. तसेच ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना त्यांचं OOAcademy Pune या संस्थेमार्फत सर्वांचं अभिनंदन. तसेच भावी वाटचालीस तुम्हाला अकॅडमी मार्फत शुभेच्छा. ठीक आहे, आपण नेक्स्ट पाहूया. अकॅडमीमध्ये नवीन दुसरी एक बॅच सुरू झालेली आहे, अंगणवाडी सुपरवायझर 520 पदाची जी मोठी जाहिरात येणार आहे त्या पदासाठी बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये 3 महिन्याचा कालावधी आहे. बॅचचा 2000 रुपये फी ठेवलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचे आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे 8010457760 या क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला संपूर्णपणे इन्फॉर्मेशन मिळून जाईल, इन्क्वायरी करता येईल. त्यानंतर तुम्ही बॅचला ऍडमिशन घेऊ शकता. बॅचचे वैशिष्ट्य जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मिळणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तसेच सर्वात महत्वाचं म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे. सेकंड बॅच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शिक्षक पात्रता परीक्षा 2024 20,000 पदाची मोठी भरती होणार आहे. 2024 साठी 30,000 पदाची भरती आता प्रक्रिया पार पडलेली आहे शिक्षकांची 1 ते 5 आणि 5वी ते 8वी पर्यंत. तर ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी अकॅडमीच्या मोबाईल क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी ऍप डाउनलोड केलेला नसेल त्यांनी ऍप डाउनलोड करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन. Thank you.